वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या जवळचा, राजीनामा द्यावा. केंद्रीय मंत्री आठवलेंचे करुणा शर्मांच्या पोस्टवर भाष्य. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याने मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी दबाव वाढत चालला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोमवारपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, नाही तर आम्ही पेटून उठू असा जाहीर इशाराच दिलेला आहे. तर करुणा शर्मा यांनी फेसबुकवर पोस्ट करत 3 मार्च 2025 रोजी राजीनामा होणार असल्याचा दावा केला आहे. आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना रामदास आठवले म्हणाले की करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे काय संबंध आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. करुणा मुंडे यांना माहिती मिळाली असेल तर मला त्याबद्दल माहिती नाही. एक गोष्ट खरी आहे, वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुखचा मर्डर झाल्याची सगळी माहिती CIDला मिळाली आहे.
मला वाटतं की करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे काय संबंध आहे ते सगळ्यांना माहितीच आहे.
सर घ्या ना खाली, काय दिसत नाही.
परंतु करुणा मुंडे यांना जरी माहिती मिळाली असेल तर त्याबद्दल काय मला माहीत नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे की वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुखचा मर्डर केल्याची सगळी माहिती CIDला मिळालेली आहे, SITला मिळालेली आहे आणि त्याची भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडलेली आहे. परंतु मला असं वाटतं की धनंजय मुंडेंचा आणि वाल्मिक कराडचा मोठ्या प्रमाणामध्ये जवळचा संबंध होताच होता, पण या खुनाशी काही त्यांचा संबंध नसल्याचे कसले पुरावे तिथं अजिबात नाही. तरी अनेक वेळेपासून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा ही मागणी मोठ्या प्रमाणात होती आहे. मला असं वाटतं की अजितदादांनी त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. नीतिमत्तेवर आधारित मंत्रिपद काय फार मोठं नाही आहे आणि खुनाच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेचा कसलाही संबंध नाही.
ए वैभव, शुभम शुभम,
पण जो आरोपी आहे तो आरोपी मात्र त्यांचा फार जवळचा होता आणि त्यामुळं मला असं वाटतं की एक नीतिमत्तेच्या आधारावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हरकत नाही आहे, पण त्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी घेतला पाहिजे.
अरे इकडे बघ ना मित्रा.
Bureau report, SBN Marathi, Beed.